नमस्कार, PARIRAJ KITCHEN मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इथं बनवली आहे तांदळाची खीर. पितृपक्षात नैवेद्यासाठी ती हमखास बनवली जाते, परंतु ही एवढी चवदार बनते या पद्धतीने की तुम्ही एरवीही कधीही करून खाऊ शकता. लहानांपासून मोठ्यांना नक्कीच आवडेल. ही खीर जेवढी चवदार बनते तेवढीच ती बनवायलाही अतिशय सोपी आहे. ह्या खिरीचं तुम्ही प्रीमिक्सही बनवून ठेवू शकता आणि हवं तेव्हा ही खीर तुम्ही बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. ही खीर बनवण्यासाठी शक्यतो सुवासिक तांदूळच वापरायचा आहे. खीर बनवण्यासाठी इथे आपण एक वाटी आंबेमोहर तांदूळ घेतला आहे. तांदूळ आपल्याला चाळणीत घ्यायचा आहे आणि नंतर तो धुवून घ्यायचा आहे. जास्त तो भिजला नाही पाहिजे असा आपल्याला तो चाळणीमधून धुवून घ्यायचा आहे. आणि नंतर गॅसवर तेल किंवा तूप काहीही न टाकता कोरडाच तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. ही खीर तांदूळ भिजवूनही बनवली जाते, परंतु या पद्धतीने बनवली तर ती अजूनच चवदार बनते. त्यासाठी हा तांदूळ आपण इथे जास्त कलर न बदलता मंद आचेवर पूर्ण कोरडा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि नंतर तो थंड करून आपल्याला तो रव्यासारखा एकदम रवाळ असा मिक्सरवर बारीक करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर या पद्धतीने तांदूळ पूर्ण कोरडा करायचा आहे आणि नंतर मिक्सरवर आपल्याला हा या पद्धतीने रव्यासारखा थोडा जाडसर वाटून घ्यायचा आहे. तुम्ही या पद्धतीने जास्त प्रमाणात तांदूळ भाजून असा रवा बनवून ठेवू शकता, त्यामुळे तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही ही खीर बनवू शकता. खिरीमध्ये घालण्यासाठी इथे आपण थोडे ड्रायफ्रूट्स घेतले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. साखर, वेलची आणि जायफळ आपल्याला एकत्र थोडं बारीक वाटून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 4-5 काजूही घालायचे आहेत आणि एकत्र बारीक छान वाटून घ्यायचं आहे. थोडे ड्रायफ्रूट्स आपण या पद्धतीने कट करून घेतले आहेत. अर्धी वाटी रवा घेतला आहे, एक वाटी साखर घेतली आहे, अर्धा लिटर दूध घेतलं आहे आणि तूप घेतलं आहे. प्रथम जाड बुडाच्या पातेल्यामध्ये मोठे 2 चमचे तूप घालून घ्यायचे. त्याच्यामध्ये हे आपला सुकामेवा आहे तो चांगला थोडासा तुपावर खरपूस भाजून घ्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये तांदळाचा आपण जो रवा तयार केला आहे तो घालून घ्यायचा आहे आणि छान खरपूस मंद आचेवर आपल्याला तो भाजायचा आहे. खूप लालसर भाजायचा नाहीये, थोडासा कलर बदलला की आपल्याला याच्यामध्ये उकळलेलं दूध घालून घ्यायचं आहे. इकडे आपलं दूध उकळलेलं आहे, अर्धा लिटर दूध घेतलं आहे आपण, ते सर्व याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. दुधावरची साईही घालायची आहे, त्यामुळे तर एकदम छान चव येते खिरीला. आणि तुम्हाला जर खीर पांढऱ्या कलरची हवी असेल तर तुम्ही हे छान उकळलं एकत्र की याच्यामध्ये साखर घालू शकता. आपण इथे साखर थोडी कॅरमलाइज करून घातली आहे, त्यामुळे खिरीची चव अजूनच वाढते. इथे आपण दूध आणि हे तांदळाचं बारीक रवा बनवला आहे तो एकत्र चांगला शिजवून घ्यायचा आहे.
खिरीमध्ये टाकण्यासाठी थोडेसे केशरही घेतले आहेत. आता आपण साखर कॅरमलाइज करून घेऊया.
अर्धी ते पाऊण वाटी तांदळाचा रवा घेतला होता, त्यासाठी इथे आपण एक वाटी साखर घेतली आहे. ती एका पॅनमध्ये घेऊन अशी वितळून घ्यायची आहे, म्हणजे साखर आपल्याला कॅरमलाइज करून घ्यायची आहे. मंद आचेवर ही आपल्याला छान अशी वितळून घ्यायची आहे. याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे, फक्त साखरच आपल्याला मंद आचेवर वितळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता हळूहळू साखर वितळण्यास सुरुवात झाली आहे. साखरेचा थोडासा कलर चेंज होतो, ब्राऊन कलर आला की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे.
इथे आपल्याला साखर डार्क ब्राऊन करायची नाहीये, हलका ब्राऊन कलर आला की खिरीमध्ये घालायची आहे,
त्यामुळे खीर कडू लागते. या पद्धतीने साखर विरघळली, थोडा कलर चेंज झाला की आता आपण हे उकळलेल्या खिरीमध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढी पातळ किंवा घट्ट खीर हवी आहे त्या प्रमाणात इथे तुम्ही दुधाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हे साखर घातल्यानंतर पुन्हा आपल्याला एकदा उकळून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता याच्यामध्ये आपण जी काजू, वेलची, जायफळची पावडर करून घेतली आहे ती घालायची आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एक उकळी काढायची आहे. तांदूळ इथे आपण छान भाजून घेतले आहेत, त्यामुळे ते पटकन शिजतात. आपली खीर तयार आहे. तुम्हाला जर पांढऱ्या कलरची खीर हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये साखर कॅरमलाइज न करता तशीच घालू शकता. एकदम पांढरी मस्त अशी खीर तयार होते. परंतु या पद्धतीनेही एकदा नक्की करून पहा, अजूनच चवदार बनते. आता याच्यामध्ये 2 ते 3 मोठे चमचे तूप घालून घ्यायचे. आपली खीर खाण्यास तयारच आहे. इथे आपल्याला ओलं खोबरं थोडं घालायचं आहे. इथे ओलं खोबरं थोडंसं खोवून घेतलं आहे, तेही घालायचं आहे. ओलं खोबरं आपल्याला इथे सर्वात शेवटी घालायचं आहे, याने ही खिरीची चव अजूनच वाढते.
आपण तांदूळ भिजवून त्याची खीर तर नेहमीच बनवतो, परंतु एकदा या पद्धतीने तांदळाचा रवा बनवून आणि साखर थोडीशी कॅरमलाइज करून खीर बनवून पहा, अतिशय चवदार लागते. अशा प्रकारे आपली ही तांदळाची खीर खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.